आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साज नवाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साज नवाल्याली. आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. चल बाई चल बाई खेळूया फुगडी, फू बाई फू फुगडी फू. चमचम करतीय मोत्यांची बुगडी, फू बाई फू फुगडी फू. गौर माझी गौर गुलाबी गौर, वेड साऱ्यांना लावी ग. रवीना मनीषा जुही उर्मिला माधुरी अण श्रीदेवी ग. चल बाई चल बाई खेळूया फुगडी, फू बाई फू फुगडी फू. चमचम करतीय मोत्यांची बुगडी, फू बाई फू. गौरबाई गौर चंद्राची कोर, किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती, विश्वमाऊली देवी ग. नणंद भावजयची जोडी ग, करील छेडा छेडी. नणंद भावजयची जोडी ग, खेळायला आली गोडी. नणंद भावजयची जोडी ग. फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली. आली गवर आली, सोन पावली आली. माहेर कसलं सासर कसलं, जुना जमाना गेला. आमच्या गौरीने स्त्रीमुक्तीचा साज नवा हा केला. अशी पाहू नको पाहू नको ग, अशी पाहू नको पाहू नको ग. तोरा दावू नको दावू नको ग, नखरा दावू नको दावू नको ग. माझं माहेर मोलाचं, काय सांगू सासर हे राजा इंद्राच्या तोलाचं. गौर सासरला आली, गौर सासरला आली. संसाराच्या उजेडानं कशी उजळून गेली. गौर सासरला आली. आज ती जेवेल उद्याला जाईल हरणीच्या चाली. आली गवर आली, सोन पावली आली.
झिम्मा ग झिम्मा ग, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा. ही झांजर बोले झम्मा झम्मा, हा ढोल वाजतो ढम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा. झिम्मा खेळूया तालात, झिम्मा खेळूया तालात, भाऊजय देतीया टाळी ग, नणंद हसतीय गालात. आली गवर आली, सोनपावली आली. गौरीला जागवा ग, गौरीला जागवा ग, उजवा डावा हात हलू दे, सुप ही नाचवा ग. सुपाचा माझ्या बघा हो मान, जसा गणाचा दिसतोय कान ग. चांगलं चांगलं राखून ठेवा, वंगाळ बाहेर उडवा ग. उजवा डावा हात हलू दे, सुप ही नाचवा ग. पोरी पिंगा पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलावलं, दिस घालिवलं पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, बुगडी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा कासर नाही आला, बांगडी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू.